तर मित्रांनो, काल जे आहे लातूर असेल, नांदेड असेल, त्याचबरोबर यवतमाळ असेल, चंद्रपूर असेल, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर हिंगोली असेल, बीड असेल या जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह भाग बदलत काही ठिकाणी गारपीटसुद्धा झालेली आहे, काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊससुद्धा झालेला आहे. आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण बघूया. आज बघितलं तर या ठिकाणी बघितलं तर बीड आहे, धाराशिव आहे, लातूर, नांदेड, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, त्याचबरोबर अकोला असेल, अमरावती, यवतमाळ, वर्धा असेल, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह मेघगर्जनासह त्याचबरोबर गारपिटीची शक्यता असणार आहे. विजेचे कडकडाट तुम्हाला जास्त पाहायला मिळणार आहे, वादळी वारेसुद्धा तुम्हाला जास्त पाहायला मिळणार आहे. 40 ते 50 किलोमीटर प्रति तास याप्रमाणे जे आहेत वादळी वारेसुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हा पाऊस तुम्हाला संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री तुम्हाला पाहायला मिळणार आहे. दिवसभर जरी तुम्हाला पाऊस पाहायला मिळाला नसला तरी मात्र संध्याकाळी, रात्री आणि मध्यरात्री तुम्हाला हा पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. तुमच्याकडे सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्याकडचं वातावरण आम्हाला समजेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचा विसरू नका. धन्यवाद.